वेगाचा दर्जा म्हणजेच घोटकरांचा सर्जा. सर्जा मित्रांनो तब्बल सत्तर दिवसानंतर मैदान मैदानात दिसला पाहताना आपल्याला आणि ते मैदान त्यानं गाजवलं सुद्धा. आजारानंतर पहिल्याच मैदानात मैदान गाजवलं आणि बेंजोडचा मानकरीसुद्धा झाला. असा हा घोटकरांचा सर्जा. मित्रांनो, सर्जाचं आगामी नियोजन काय हे सर्वच बकासूर प्रेमी असतील किंवा घोट घोटचा सर्जा सर्जा प्रेमी असतील यांना प्रश्न पडला असेल की आपल्या बकासूरचा छोटा भाऊ सर्जा नक्की कोणत्या मैदान मैदानामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो, वीस तारखेला एक असंच बिनजोडचं मैदान पार पडते पिसावळे पिसावळे फाटीवर आणि याच मैदानात सर्जा आपल्याला शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, सर्जाचं नक्की जोड कोण असेल आणि त्याचबरोबर पायरा कोण असेल याच्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येत येत आहे. तर सर्जाचा फिक्स जोड आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सर्जाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सज्ज व्हा वीस तारखेला पिसावळे फाटीसाठी.